परपाळ्या गावामध्ये मी पाहुण्याच्या इथं आलते दोन चार दिवसासाठी. तर मी आराम करत होते गर्भधार असताना, तर ते पोलीस आले. नंतर मला पारध्याचीच हाय का म्हणून मारायला लागले. आणि चा चाळीस किती पंचवीस तीस जण होते पोलीसवाले. मग मला मारलं त्यानं आणि माणसाला घेऊन गेले, कॅमेरे वगैरे घेऊन गेले घरातून काढून. त्याच्यानंतर ते माणसाला घेऊन निघून गेले आणि त्यांना सोडून दिलं. मला मरणाचं मारलं, पोट दुखत होतं माझं, तरी मी गर्भधार असताना बी खूप खूप मारलं मला. नंतर कपडे साडे ते सु-, सुटू लागली माझी, तर मी खाऊ लागली. ते म्हणाले काय दडवलं इथं म्हणून डबल त्यानं हातानं साडी धरून बोलून टाकली माझ्यावाली. तर असं कैक माझ्या संग अत्याचार केला त्यानं आणि मार मारून काटा काढला. त्यानंतर माणसाला घेऊन निघून गेले आणि त्या माणसाला सोडून दिलं नंतर त्यानं. त्यानंतर पोलिसा संघ वीस पंचवीस जण असताना त्यांच्या संग लेडीज वगैरे काही सुद्धा नव्हतं आणि खूप खूप अत्याचार झाला माझ्या संग. तरी बी त्यानं ऐकलं नाही माझं, तरी मारलं आणि गाडीमध्ये बसून पुन्हा निघून गेले. सामान वगैरे काही ठेवलं नाही, सगळं गाडीमध्ये भरलं, टीव्ही वगैरे कॅमेरा वगैरे असं तसं ते पीठ तांदूळ होते एकात एक टाकून दिले, मिक्स करून चालले गेले, निघून गेले बाहेर फेकू फेकू फेकून.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.